नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही मजेदार मराठी शब्दकोडी आणि यासाठी तुम्हाला सुद्धा 10 सेकंदाची वेळ मिळणार आहे. तुम्ही सुद्धा तुमचं उत्तर कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग सुरुवात करूया. उन्हाळ्यात तुम्ही मला घाबरता, पण हिवाळ्यात मलाच खाता. पावसाळ्यात माझ्यामुळेच दिसते तुम्हाला इंद्रधनुष्य. ओळखा पाहू मी कोण? आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे ऊन. दिवसा ढवळ्या मुक्काम करुनी बाहेर पडतो रात्रीला, असा कोणता फिरे प्रवासी दिवा बांधुनी पाठीला? याचं उत्तर आहे काजवा. बाहेरून आहे ते हिरवे, आतमध्ये मोत्याचे दाणे, लोक आहेत याचे दिवाने. मित्रांनो, यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे मक्याचे कणीस. एका मोठ्या नदीपलीकडे एक पिठाची चक्की आहे. रामला 100 किलो पीठ दळून आणायचे आहे. नदी ओलांडण्यासाठी पूल नाही, तर मग तो पीठ कसा दळून आणेल? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे धान्य दळून आणतात, पीठ दळत नाहीत. नदीच्या जवळील एका झाडावर एका कोंबड्याने अंडे घातले, तर ते अंडे कोठे पडेल, नदीत की जमिनीवर? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता.
कोंबडी अंडी घालते, कोंबडा अंडे घालत नाहीत. एक मुलगा 30 फूट उंच शिडीवरून खाली पडतो, पण त्याला लागत नाही. हे कसे शक्य आहे? विचार करा आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. शिडी 30 फूट उंच आहे व तो मुलगा शिडीच्या खालच्या पायरीवर उभा होता. ती कोणती वस्तू आहे जी हाडामांसाची नाही पण तिच्यामध्ये जीव राहतो? ती कोणती वस्तू आहे जी हाडामांसाची नाही पण तिच्यामध्ये जीव राहतो? विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे पिंजरा. जगात कोणत्या देशात कोरोनाचा पहिला रुग्ण सापडला? जगात कोणत्या देशात कोरोनाचा पहिला रुग्ण सापडला? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे चीन. आज ते खूप उपयुक्त असते, उद्या मात्र त्याची रद्दी होते. आज ते खूप उपयुक्त असते, उद्या मात्र त्याची रद्दी होते. तुमची वेळ सुरू होते आता. वर्तमानपत्र. श्यामच्या वडिलांना एकूण 4 मुले आहेत. पहिल्या मुलाचे नाव ABC आहे, दुसऱ्या मुलाचे नाव DEF आहे, तिसऱ्या मुलाचे नाव GHI आहे, तर चौथ्या मुलाचे नाव काय? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता.
याचे उत्तर आहे श्याम. प्रश्नामध्येच त्या मुलाचं नाव होते. जीवन हे प्रेमाचे गाणे आहे, ते सगळ्यांनी गायले पाहिजे, या अर्थाचे हिंदी गीत सांगा. आणि मित्रांनो, यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे जिंदगी प्यार का गीत है. ती सगळ्यांच्या जवळ आहे आणि कोणी तिला सोडू शकत नाहीत. ओळखा पाहू ती कोण? विद्यार्थी मित्रांनो, आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे सावली. तुम्ही जर हात मला लावाल तर मी गोल होतो, 100 पाय मला, सांगा माझे नाव काय? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे पैसा किडा. तिखट मीठ कशाला, चार शिंगे कशाला? तिखट मीठ कशाला, चार शिंगे कशाला? आणि मित्रांनो, यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. मित्रांनो, याचं उत्तर आहे लवंग. रात्र होताच दडून बसतात, सकाळ होताच सारे हसतात. ओळखा पाहू कोण? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
याचं उत्तर आहे फुले. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया.